खामगाव नजीक असलेल्या सुटाळा खू येथील ग्रामपंचायतचे सरपंच निलेश विनायक देशमुख यांचा वाढदिवस आज दहा जानेवारी रोजी साजरा करण्यात आला. दरम्यान त्यांच्या वाढदिवसानिमित्त चार अंगणवाडी व जिल्हा परिषदेच्या दोन शाळांमध्ये T V, R O filter plant, खेळणे व बँड पथक तसेच वृक्षारोपण करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. निलेश देशमुख यांनी सरपंच पदाच्या कार्यकाळात गावातील अनेक विकास कामे केली आहेत. यापुढेही विकास कामांचा झंझावात असा सुरूच राहील असे त्यांनी खबरे शामतकशी बोलताना सांगितले. सुटाळा खुर्द येथील सरपंच निलेश देशमुख यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक अनेकांची उपस्थिती होती. शाळेतील विद्यार्थ्यांना निलेश देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त चॉकलेटचेही वाटप करण्यात आले. सरपंच साहेब, आता आपला वाढदिवस आहे, हे वाढदिवस आपण कसं साजरा केलेला आहे?
आमच्या इथे जे चार अंगणवाडी आहे त्यांना एल ई डी T V, दोन स्कूल आहे जिल्हा परिषदेचे स्कूल आहे त्यांना पुन्हा एल ई डी T V देत आहे. साहित्य, खेळण्याचे साहित्य, जेणेकरून त्या लहान मुलांची बुद्धिक्षमता वाढावी आणि आपलं आर ओ प्लॅन्ट देत आहे. त्यांनी म्हणजे पाण्याचे चिलर जे आहे किंवा जेणेकरून त्यांचं पाण्या पाणी शुद्ध पाणी त्यांना मिळावं त्यासाठी आर ओ चिलर त्यांना देत आहे. बाकी वृक्षारोपण हे दोन चार कार्यक्रम आम्ही घेत आहे.